नमस्कार, मी Rahul Kulkarni, एनडीटीव्ही मध्ये तुमचं स्वागत. पुन्हा तीच विनंती, आमचं युट्यूब चॅनल आणि सगळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हे सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. आम्ही सगळ्याच ठिकाणी आहोत आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, छगन भुजबळ यांच्या पक्षाचे प्रमुख कोण आहेत? श्री अजित पवार. ते आत्ता पुण्यामध्ये सर्किट हाऊसला आणि त्यानंतर सारथीला अधिकाऱ्यांची बैठक घेणार आहेत आणि त्यानंतर ते कोरेगाव भीमाच्या विजयस्तंभाला जाऊन तिथली पाहणी करणार आहेत. दुसरीकडे आपले पक्षप्रमुख पुण्यात असताना त्यांना न भेटता छगन भुजबळ हे राज्याच्या मुख्यमंत्र्यांना भेटले आणि तिथे त्यांनी आपल्यावरती झालेल्या अन्यायासंदर्भातली माहिती ही देवेंद्र फडणवीस यांना दिली आणि त्यांच्या अर्ध्या पाऊण तासाच्या बैठकीनंतर ते माध्यमाला सामोरे आले आणि त्यांनी दोघातल्या संवादातले बरेचसे तपशील हे माध्यमांना सांगितले. आणि त्यातला मुख्य भाग हा आहे की मुख्यमंत्र्यांना त्यांनी त्यांची भेट घेतल्यानंतर ओबीसीवरती जो काही अन्याय होतो आहे तो अन्याय मी होऊ देणार नाही असा शब्द मुख्यमंत्र्यांनी त्यांना दिला. अर्धा दिवस तुम्ही थांबा असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, आपण यातनं काहीतरी मार्ग काढू असंही मुख्यमंत्री त्यांना म्हणालेले आहेत. आणि त्यासोबतच मुख्यमंत्र्यांनी त्यांना सांगितलं की तुमचे जे कार्यकर्ते आणि बाकीचे लोक आहेत जे आक्रमकपणे आंदोलनाची भाषा करतायत तर त्यांनाही तुम्ही सबुरीचा सल्ला द्या. मधल्या काळामध्ये सुट्ट्या आहेत आणि या सगळ्या गोष्टीबद्दल पण त्यांच्या बोलण्यातनं चर्चा झाली. आणि म्हणून दोन मुद्दे मी टॅग केले. ही छगन भुजबळ यांची हतबलता आहे की तो त्यांचा नवा प्रयत्न आहे. हतबलता कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये? तर श्री अजित पवार यांनी काल अत्यंत स्पष्टपणे सांगितले, तर आठ दहा दिवस अजित पवार ह्या सगळ्या प्रकरणावर काही बोललेच नाही, ते विधिमंडळात पण आले नाहीत आणि जेव्हा आले तेव्हा त्यांनी माध्यमांना कुठलीही थेट प्रतिक्रिया दिली नाही. आता ते जेव्हा बोलते झाले तेव्हा त्यांनी स्पष्ट सांगितलं की तरुणांना संधी द्यावी लागते, काही प्रयत्न करावेच लागतात. आणि मग त्याला प्रतिप्रश्न केला तो भुजबळांनी की तरुण म्हणजे कोण, जे सदुसष्ट वर्षाचे आहेत त्याच्या माणिकराव कोकाटेंना त्यांच्या बदल्यात संधी दिली. बरं, माणिकराव कोकाटे पण काही साधे गृहस्थ वाटले नाहीत मला. माणिकराव कोकाटेंनी पण छगन भुजबळांना चांगलाच चिमटा काढला. म्हणजे ते म्हणाले की छगन भुजबळांनी खरं म्हणजे पंतप्रधान पदाच्या स्पर्धेत असायला हवं. म्हणजे अजित पवार यांच्या गटाकडे एक कोऑर्डिनेटेड प्रयत्न असा दिसतो आहे की छगन भुजबळ यांची नाराजी काहीही असली तरी आता याच्यावरती मार्ग निघणे नाही. भलेही पक्षाचे प्रमुख असलेले म्हणजे प्रदेश पातळीवरचे सुनील तटकरे हे माध्यमांना सांगत होते की आम्ही त्यांच्या नाराजीत काहीतरी पर्याय काढू, छगन भुजबळ हे मोठे नेते आहेत. प्रत्यक्षामध्ये नाशिकमध्ये त्यांनी पत्रकार परिषद घेतली, मग ओबीसी संघटनांचा आणि त्यांचा संवाद झाला. त्यानंतर ते मुंबईला आले. मुंबईला सुद्धा ते जवळपास दोन दिवस आपल्या बंगल्यावरती शांतपणे बसून होते, पण अजित पवार गटाकडनं कोणतेही प्रयत्न झाले नाहीत. फार फार तर त्यांची केंद्रीय पातळीवरती आपण वर्णी लावू अशा पद्धतीच्या भाषा होताना आपल्याला दिसल्या, त्यांच्या नाराजी दूर करू वगैरे. परंतु मला असं दिसतंय, जे मी आधीच आपल्या अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातनं बाजूला सारणं हा अत्यंत विचारपूर्वक केलेला अजित पवार यांनी निर्णय आहे. खरं म्हणजे तीन लोकांची त्यात वर्णी लागली असती, त्यात धनंजय मुंडे थोडक्यात बचावले.
पण छगन भुजबळ यांना अशा पद्धतीनं मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवायचं आणि त्याच्या संभावित प्रतिक्रियाला कसं सामोरे जायचं याचाही विचार अजित पवार यांनी केलेला आहे आणि त्याप्रमाणेच ते वर्तन करत आहे. आणि या गोष्टीची जाणीव झाल्यामुळेच छगन भुजबळ यांची ही एक प्रकारची हातबलता आहे. कारण त्यांनी सगळं सांगून बघितलं की ओबीसी संघटना, ओबीसीमुळे कसे तुम्ही सत्तेवरती आलेले आहात, आत्ताच्याही पत्रकार परिषदेमध्ये ओबीसी समाज आणि समुदाय कसा तुमच्यामुळे दुखावला जातो आहे तुमच्या या वर्तनामुळं, असं ते म्हणणार आहे. आता खरं तर मधल्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीनं सुद्धा पंकजा मुंडे असतील किंवा तत्सम नेते असतील, चंद्रशेखर बावनकुळेचा त्यांना निश्चित फटका बसला होता. परंतु काही नेते की जे ओबीसी समुदायाचे मोठे नेते आहेत असं आपण मानतो, तर ते बाजूला गेल्यामुळं मताच्या टक्क्यात फारसा फरक पडत नाही हे भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्राला दाखवून दिल्यामुळं आता बहुधा अजित पवारांनी सुद्धा या गोष्टीचा अंदाज बांधलेला असावा की छगन भुजबळ ज्या समाजाचं प्रतिनिधित्व करतात त्या माळी समाजात समाजातले पण इतर काही पर्यायी नेतृत्व आहेत. अगदी कशाला रुपाली चाकणकर या स्वतःच माळी समुदायाच्या आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसतं आहे की आपल्याला असं दिसतं आहे की ह्या मुद्द्यावरती काही गोष्टीची खात्री अजित पवार यांना झालेली असल्यामुळं आता ते फारसा छगन भुजबळ यांच्या संदर्भामध्ये वेगळा विचार करताना दिसत नाही आणि त्यातनं छगन भुजबळ यांची आलेली हातबलता, अर्थात त्यांचा आक्रमक स्वभाव बघता हातबलता हा शब्द त्यांना काही चपकलपणे बसणार नाही, पण राजकीय आत्ताची जी काही गोष्ट घडताना दिसते त्यात त्यांना पक्षांतर्गत फारसं काही हाताला लागताना दिसत नाहीये. आणि म्हणूनच जे आपले पक्षप्रमुख आहेत, बरं अजित पवारांबद्दल ते असं म्हणाले की मला त्यांना भेटायची गरजच वाटत नाही, मला त्यांच्याशी बोलावं असंही वाटलं नाही, असं असं होत नाही राजकारणामध्ये. आपले जे पक्षप्रमुख आहेत त्यांना तुम्ही भेटलेले नाहीयेत, त्यांना तुमचं म्हणणं तुम्ही सांगत नाहीयेत, तुम्ही अजित पवारांना भेटत नाहीत पण तुम्ही भेटायला जात आहात ते देवेंद्र फडणवीसांना. तुम्ही माध्यमांच्या सामोरे येऊन अजित पवार यांच्यावरती टीका करत आहात, त्या टीकेची धार अजूनही वैयक्तिक पातळीवरती नसली तरी सुद्धा ती टीका ही पक्षाच्या विरोधात जाणारी आहे, ज्याचा उल्लेख स्वतः सुनील तटकरे यांनी केला की जे अजित पवार यांच्या प्रतिमेला जोडोमार आंदोलन करतायत त्या कार्यकर्त्यांना आम्ही नोटिसा बजावू. त्यामुळे ही एक प्रकारची हातबलता आहे. पण दुसरीकडे नवा प्रयत्न काय, तर नवा प्रयत्न हा आहे की देवेंद्र फडणवीस यांना आत्ताच्या ह्या सरकारमध्ये कोणत्याही ताणतणावाशिवाय कारभार करायचा आहे, म्हणून ते प्रयत्न करतायत की विरोधक पण आपल्या बरोबर असले पाहिजेत, पक्षातले जे आपले यापूर्वी ज्यांना आपण विरोधक म्हणून बघितलं होतं तेही आपल्या बरोबर असले पाहिजेत, फारसा ताणतणाव असू नये आणि आता अननेसेसरी काही गोष्टी घडत असतील तर त्याला जितक्या सामोपचारानं सामोरे जाता येईल तेवढं आपण जाऊया. आणि बहुधा म्हणूनच त्यांनी छगन भुजबळ यांना भेटीसाठी वेळ दिली असावी, कारण मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी वेळ घ्यावी लागते तुम्हाला, भलेही तुम्ही मंत्रिमंडळातले सहकारी असाल तर. त्यामुळं हा जो प्रयत्न छगन भुजबळ यांच्याकडे सुरू आहे त्या प्रयत्नाचे दोन तीन पदर असू शकतात. जसा देवेंद्र फडणवीस यांच्याकडचा भाग आहे की सरकार हे स्मूथली शंभर दिवस नंतर वर्षभर तरी काम करत राहावं, कमीत कमी ताणतणाव येत राहील.
छगन भुजबळ यांच्याकडे प्रयत्न सुरू असा असेल की त्यांच्यासमोरचे पर्याय खूप मर्यादित आहेत. ते काँग्रेस पक्षात तर जाऊ शकत नाही, कारण काँग्रेस पक्षाचं स्वतःचं महाराष्ट्रातलं अस्तित्व हे आता खूप अडचणीत आहे. शरद पवार यांच्याकडे ते कशा पद्धतीनं जाणार, म्हणजे काय म्हणून जाणार आणि शरद पवार ते त्यांना बरोबर घेणार का, हा प्रश्न आहे. ते उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत जाऊ शकतात का? तर हो, जाऊ शकतात, पण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची सध्याची अवस्था फार बिकट आहे आणि अशा वेळेला त्यांना भारतीय जनता पार्टी हा चांगला पर्याय वाटू शकतो. एक तर त्यांच्या विरोधात सुरू असलेल्या केसेस आणि ह्या सगळ्या गोष्टी बघता ते विरोधी पक्षामध्ये जाण्याची शक्यता फार कमी आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीमध्ये ते जर जाणार असतील तर ते जाण्यासाठीचा पहिला मार्ग श्री देवेंद्र फडणवीस हाच आहे आणि बहुधा ते त्यांची भेट हे याच साठी घेत आहेत की पुढे जर त्यांना मोठा निर्णय घ्यायची वेळ आलीच तर त्यांच्यासाठी पहिला पसंती क्रमांक हा भाजप असावा आणि त्या पसंती क्रमांक क्रमांकामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी त्याला अनुमती द्यावी. आणि म्हणून मला असं वाटतं की आजच्या बैठकीमध्ये पहिली चर्चा त्यांच्यावरती झालेल्या अन्यायासंदर्भात असेलच, ओबीसीच्या संदर्भातली असेलच, ओबीसीवरती हा अन्याय वाटतो आहे याबद्दलही असेल, पण पुढच्या राजकीय वाटचालीमध्ये हा एक नवा प्रयत्न भुजबळ करतायत की जर आपल्याला पुढे पक्ष सोडून जाण्याची वेळ आलीच आणि नवा पक्ष वगैरे स्थापन करण्याची आपल्याला तशी आता स्थिती अनुकूल नसेल तर मग भारतीय जनता पार्टीमध्ये आपण जाऊ. हे या सगळ्या घडामोडीचा सरळ सरळ अर्थ आहे. आणि दिसतं असं आहे की अजित पवार आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये काहीही आलबेल नाही. इनफॅक्ट छगन भुजबळ आणि पक्षातल्या उर्वरित नेत्यामध्ये सुद्धा काहीही आलबेल नाही. याचा कधीही मोठा स्फोट होऊ शकतो आणि मग तुम्हाला बऱ्याच नव्या गोष्टी ह्या आपल्याला ऐकायला मिळू शकतात आणि त्या फक्त छगन भुजबळच महाराष्ट्राला सांगू शकतात, कारण त्यांचा तसा स्वभाव आहे. थांबूया आपण इथे. एक घडामोड लगेच घडली की त्याचे सगळे अर्थ महाराष्ट्रासमोर तुमच्या बरोबर समजून घेण्याचा आमचा प्रयत्न असतो. तो प्रयत्न तुम्हाला आवडतोच आहे म्हणून तर तुम्ही दोन मुद्दे एवढ्या हजारोच्या संख्येनं बघत आहात, त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा विनंती, आमचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. धन्यवाद.